राम राम मंडळी, मी शे सविता पाटील. तर देखा, आज ऊनु मी चाळीसगावमा छत्रपती शिवाजी महाराज चौक सिग्नल पॉईंटले येली मी आज गणपतीनं दर्शन लेवाले. तर एकच नंबर मस्त गणपतीनं दर्शन पण झालं म्हणा. आता मी तुम्हाला सगळं देखाडस ते. तर देखा, समोर मस्त अयोध्या नगरी सारखंच डेकोरेशन करेल शे. आणि हाई डेकोरेशन करेल होतं मंगेशदादा चव्हाण यासनी आणि यासना सहकार्यसनी, पूर्ण मित्रमंडळीसनी मस्त डेकोरेशन करेल होतं. आणि समोर देखा, मस्त उंच पाळणा पण शे, म्हणजे आपण दर्शन पण लेऊ शकतस आणि मस्त पाळणामा एन्जॉय पण कराना. तर असं नियोजन होतं आठे सगळं. तर मी आणि दिनेशना पप्पा आम्ही दोघी जण उनतोत. आणि इकडे स्वागतले मंगेशदादा चव्हाण यासना पुतळा पण उभा करेल होता स्वागतसाठी. तर चला, आता आपण मजार दर्शनले जाऊ, कारण मी सगळं असं गावात चर्चा होती की खूप भारी मंदिर आहे, अयोध्या नगरी शे चाळीसगावमा, चला. सगळाजण सांगेत पण कोणी निंगे नाही. म्हणतात चला आता आपणच जाऊ. दिनेशना पप्पाला म्हटलं चला मनासोबत. तर आठे रातना कार्यक्रम मस्त होयत रोज, पण मग रातले मग आमले काही जमी नी येवाले, कारण पाऊसनं वातावरण पण राहे आणि रातना 9 नंतर जीव घाबरे एक येवाले. तर देखा समोर मस्त, समोरून देखाडा मी तुमले गणपतीनी मूर्ती कितली भारी शे. आणि डेकोरेशन बी एकच नंबर करेल. असं वाटे आठे की मी चाळीसगावमा नाही, मी अयोध्यालाच फिरायला येले असं वाट राहतं माले. तर तुमले देखाडस मी. देखा, वर सुद्धा लाइटिंग वगैरे, झुंबर एकच नंबर होतं. देखीसनी असं मन प्रसन्न होई गयतं. आणि जो नी तो फोटो काढामाच व्यस्त होतात, कारण असं डेकोरेशन कुठेच देखायला भेटणं नव्हतं चाळीसगाव तालुकामा, पहिल्यांदाच देखायला भेटणं. आणि आता देखा, मजार एंट्री करी आम्ही. आणि हाई शे आठे समोर गणपती बाप्पा आणि इकडे पूर्ण राम, लक्ष्मण, हनुमान असं त्यासनं पूर्ण फोटो वगैरे लायला होतात. आणि कलर देखा, वेगवेगळ्या कलरना लाईटी वगैरे लायला होतात मस्त. इकडे राम आहेत, राम सीता असा पूर्ण साईडला मोठा मोठा फोटो होतात, बॅनर होतात लायल.
दिवसना नाही एवढं भारी वाटे, रातनंच भारी वाटस तो. पण मग आता नाविलाज होता आपले येवाले. तर दर्शन वगैरे झाये, मस्त एन्जॉय पण झाये. आते आम्ही चालनूत घर आते. 8, 8:30 वाजी राहणार रातना. दृष्ट बाप्पाला म्हटलं चला आता वेळ वी राहणार आपली. तर देखील रातनी कितली गर्दी वाढी राहिनी आते. दिवसना नाही एवढी गर्दी रास, पण रातनी भरपूर गर्दी रास आटे. तर कसा वाटना आजना व्हिडिओ कमेंट बॉक्समा नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. चला मग भेटू पुढला व्हिडिओमा, तोपर्यंत राम राम.